maharashtra विशेष जनसुरक्षा विधेयक 2024, विधेयक क्रमांक 33 सॉरी, ह्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी हे विधेयक मांडलं. अध्यक्ष महोदय, मी या सभागृहामध्ये डाव्या पक्षाचा एकच आमदार आहे आणि या ठिकाणी मला या विधेयकामध्ये काही गोष्टी मांडाव्याशा वाटतात.
लिहून पाठवा.
कोणत्याही प्रकारची हिंसक कारवाई किंवा दहशतवाद्याला आळा घातलाच पाहिजे आणि हत्यारबंद नक्षलवाद जो आहे हा कुठेतरी संपुष्टात आला पाहिजे, तो नक्कीच आला पाहिजे. परंतु हा नक्षलवाद संपवण्यासाठी आपल्याकडे तशा प्रकारचे कायदे आहेत. मकोका कायदा अस्तित्वात आहे, त्याचप्रमाणे आता 2023चा भारतीय कायदा अस्तित्वात असताना UAPA हा कायदा अस्तित्वात आहे. तर मला असं वाटतं की हे विधेयक हे आणण्यापूर्वी ह्या कायद्याची अंमलबजावणी करून हा नक्षलवाद कुठेतरी संपवला पाहिजे. आणि आता खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी, ते स्वतः गृहमंत्री आहेत, त्यांनी पुढाकार घेऊन आता गडचिरोलीसारख्या भागामध्ये हा नक्षलवाद संपवण्याचा त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि तो बऱ्यापैकी तो संपलेला आहे, थोडाफार असेल. परंतु मुख्यमंत्री महोदयांनी महाराष्ट्राचं नाव घेतलं. भारत देशामध्ये आणि स्वतः मी सुद्धा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा आमदार म्हणून निवडून आलेलो आहे आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा संविधानाला मानतो, संविधानातील जे काही सर्व कायदे सुव्यवस्थेला मानतो. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, 2017मध्ये खास करून रोहितदादांनी त्याचा उल्लेख केला की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची किसान सभा या संघटनेच्या नेतृत्वाखाली नाशिकवरून 2017मध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन, शेतकऱ्यांचा पायी मोर्चा निघाला की जे आमचे वनपट्टे आहेत ते आम्हाला आमच्या नावाने आमच्या सातबारे झाले पाहिजेत. अध्यक्ष महोदय, पायात चपला नसताना हा शेतकरी 200-250 किलोमीटर हा नाशिकवरून मुंबईला आला. त्या आंदोलनामध्ये मी स्वतः तो 200-250 किलोमीटर मी स्वतः चाललेलो आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईत आल्यानंतर संध्याकाळी आम्हाला समजलं की उद्या ह्या 12वीच्या बोर्डाच्या परीक्षा होणार आहेत म्हणून की मुलांच्या परीक्षा चालू असताना मुंबईमध्ये कुठे ट्रॅफिक होऊ नये आणि मुलांचे पेपर जे आहेत ते परीक्षा त्यांना दिली पाहिजे, ते पेपर चुकू नये म्हणून हा शेतकरी दिवसभर चाललेला शेतकरी हा पूर्ण रात्र चालला आणि तो आझाद मैदानाला पोहोचला शांततेच्या मार्गाने. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अशा प्रकारचे मोर्चे मग उद्या मी करू नये का? आम्हाला भीती वाटते की अशा प्रकारचे मोर्चे केल्यानंतर बेकायदेशीर कृत्य म्हणून आपण ठरवणार आहात का? अध्यक्ष महोदय, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली Centre of Indian Trade Union संघटना आहे, त्यामध्ये अंगणवाडी सेविका आहेत, संघटित क्षेत्रातले कामगार आहेत, असंघटित क्षेत्रातले कामगार आहेत. या कामगारांना न्याय देण्यासाठी ही Centre of Indian Trade Union ही संघटना काम करत असते. जवळजवळ 29 कामगार कायदे हे एकत्र करून 4 श्रमसंहिता आता आणलेल्या आहेत आणि ह्या 4 श्रमसंहितामध्ये कामगारांच्या बऱ्याचशा सुरक्षितता काढून घेण्यात आलेल्या आहेत कायद्यामध्ये. आणि म्हणून काल 9 तारखेला कालच्या दिवशी हा संपूर्ण देशभरामध्ये ह्या ट्रेड युनियन रस्त्यावर उतरल्या होत्या की या कायद्यांमुळे कामगार हा रस्त्यावर फेकला जाईल. आज आमच्या संघटनेची मागणी आहे, ट्रेड युनियनची मागणी आहे की कामगाराला किमान 26,000 रुपये हे वेतन दिलं पाहिजे, किमान वेतन. आता ते जर दिले गेले ना तर उद्या आम्हाला या संघटना कामगारांना घेऊन मोर्चे काढावे लागतील. अशा वेळेस कायदेशीर कृती म्हणून आपण त्याच्यामध्ये घेणार आहात का? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या कायद्यामध्ये मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की जो संविधानिक अधिकार आहे हा अधिकार कुठेतरी हिरावून घेण्याचा किंवा त्याच्यावर हल्ला झालेला असं मला या ठिकाणी मला नमूद करायचं आहे.
करा कन्क्लूड.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय,
रेलेव्हंट तर असं आहे.
हे बिल आल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी काही संघटनांची नावं घेतली, ते नक्कीच अशा प्रकारच्या ज्या काही संघटना आहेत त्याचा बंदोबस्त झाला पाहिजे, परंतु संविधानाला मानणारे शांततेच्या मार्गाने कायदेशीररित्या जर आंदोलन करत असतील तर त्याच्यावर बेकायदेशीर कृत्य म्हणून अशा प्रकारची कारवाई करू नये. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या ठिकाणी बरेचसे आंदोलनं सुरू आहेत. आझाद मैदानमध्ये आंदोलन सुरू आहे. सर्व शिक्षण क्षेत्रामध्ये, आरोग्य क्षेत्रामध्ये आपण बाह्य यंत्रणेद्वारे आज आपण पदभरती करतो आणि त्यामुळे सुद्धा आंदोलनं सुरू आहेत. हा संविधानिक अधिकार आहे आणि म्हणून या बिलाच्या माध्यमातून तो अधिकार हिरावून घेता कामा नये अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मी या ठिकाणी असं नमूद करतो की थोडक्यात हे जनसुरक्षा विधेयक मुळातच असंविधानिक असून त्याचा गैरवापर होण्याची शक्यता आहे, ती होता कामा नये अध्यक्ष महोदय. म्हणून या बिलाला माझा विरोध आहे. या ठिकाणी माझा विरोध दर्शवतो. धन्यवाद.